हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ.
चला, लिफ्ट चालू करा, आता खाली जायचंय.
हाय, हॅलो, सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला 1 जानेवारीचा. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला, खूप साऱ्या ताईंना आवडला आणि खूप साऱ्या ताई बोलल्या की तुम्ही खूप छान दिसताय सर्व बहिणी. तर तुमचं सर्वांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद की सर्वांना आमचा लुक आवडला. आता आम्ही एका ठिकाणी आलेलो होतो. इतकं छान मस्त स्थान आहे ना ते, महादेवांची भव्य अशी मूर्ती आहे तिथे आणि आतमध्ये आम्हाला जायचं होतं, त्यासाठी ना तिकीट काढायचे होते. इथे दाजी गेले होते तिकीट काढायला, त्यामुळे आमचं सर्वांचं बाहेर आहे ना थोडंफार फोटोशूट चालू होतं. तर हे बघा, आम्ही कुठे आलो आहे तुम्हाला कळालंच असेल, तत्पदम उपवन. तर हे ठिकाण आहे ना अतिशय सुंदर आहे, राजस्थानमध्येच आहे. आता हे कोणत्या भागामध्ये आहे हे तर मला नक्की सांगता येणार नाही, कारण ड्रायव्हरने आम्हाला नेलं होतं. तर खूप छान मस्त असं हे स्थान होतं. दाजी गेले होते तिकीट काढायला, त्यांना बराच वेळ लागला कारण गर्दी पण फार होती इथे. तोपर्यंत म्हटलं चला सर्वांनी आईस्क्रीम घेतलं. तर इथलं आईस्क्रीम जरा महाग होतं, म्हणजे 150 रुपयाला एक, पण आम्ही सर्वांनी घेतलं. टेस्टला खूप खूप छान होतं, सर्वांनाच आवडलं.
छान आहे बरं का, एक नंबर आहे.
छान आहे टेस्ट.
प्रत्येकाने वेगवेगळं घेतलंय.
दाजी पण आलेले होते सर्वांची तिकीटं घेऊन. तर इथलं तिकीट आहे ना जवळपास मला वाटतं एक व्यक्तीचं 400 रुपये तिकीट होतं. तर आम्ही सर्व मग आता आईस्क्रीम खातोय, कारण आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मग आम्ही आतमध्ये जाऊ. तर इथला बाहेरचा परिसर पण तुम्हाला दाखवते. खूप खूप छान असा मस्त परिसर आहे. तर मध्ये आहे ना गेट आहे, तर गेटमध्ये एंट्री करताना आपली चेकिंग वगैरे होते तिथे. आणि हे बघा, महादेवांची भव्य अशी मूर्ती लांबून दिसते, तर मी तुम्हाला जवळून पण दाखवेल. तर बरीच पब्लिक इथे आलेली होती बाहेरून. तर सर्वजण आता चालले मध्ये. तर मध्ये गेल्यानंतर आहे ना खूप छान मस्त मोठं गार्डन आहे. आणि हे बघा, इथे आहे ना भव्य असं महादेवांचं लिंग पण आहे आणि त्यावरून आहे ना खूप छान मस्त असं पाणी पडते, म्हणजे लिंगातूनच पाणी प्रकट होतंय असं त्यांनी ते दाखवलेलं आहे. आणि असा मस्त नजारा दिसतोय ना इथे, खूप खूप छान वाटत होते सर्व काही बघायला.
खूप सुंदर असा मस्त नजारा आहे, महादेवांचं लिंग आणि त्यावरतून पाणी असं मस्त खाली येत आहे तिथे.
आणि आम्ही ना जिथे जिथे चांगले पॉईंट होते ना तर तिथे तिथे फोटोशूट करायचो. तर इथेही आम्ही भरपूर फोटो काढले. आणि इकडच्या साईडला बाप्पांची भव्य अशी मूर्ती गोल्डन रंगामध्ये होती. तर किती सुंदर बाप्पा बसलेले आहे बघा ना. तर सर्वांनीच इथे फोटोशूट केलं.
आपले गणपती बाप्पा छान असे मस्त बसलेले, कुठेही आपल्याला ते भेटतातच. तर चला आता वरती जायचं होतं महादेवांच्या मूर्तीच्या ठिकाणी. तर खालून तुम्हाला दाखवते, इतका छान मस्त नजारा दिसतोय. आम्ही आता पायऱ्या चढून वरती निघालो होतो. तर आम्ही तिकीट आहे ना फक्त पायापर्यंतच काढलेलं होतं. ज्यांना वरपर्यंत काढायचे म्हणजे चेहऱ्यापर्यंत पण जाऊ शकतात महादेवांच्या, तर तिथे रस्ता वगैरे केलेला आहे, तर त्याचं तिकीट पण आहे, पण थोडंसं महाग आहे वाटतं. पण आम्हाला काही महादेवांच्या डोक्यावर जायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही फक्त पायापर्यंतच गेलो. आणि इथं आहे ना खूप छान मस्त आम्ही पायाचं दर्शन घेतलं आणि फोटो पण काढले. तर हे बघा महादेवांचा अंगठा आणि बाकीची बोटं किती मोठी मोठी दिसत आहे ना. तर खूप छान वाटलं वरती आल्यानंतर. आणि वरून तुम्हाला खालचा सर्व काही परिसर पण दाखवते आता मी. इतकी छान स्वच्छता होती आणि खूप मस्त गार्डन वगैरे दिसतंय वरतून बघितलं तर खूप भारी वाटलं इथे येऊन. मी पहिल्यांदाच आली होती इथे, याआधी मी कधी आली नाही, पण तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की इथे भेट द्या, खूप खूप छान वाटतं. आणि समोर पण पुतळ्याचं काम चालू आहे त्या डोंगरावरती, मी तुम्हाला झूम करून दाखवलं. तर अशा प्रकारे इथलं हे सर्व काही बघायला मिळालं आम्हाला. आणि नंदी बघा ना किती मोठा नंदी इथे तयार केलेला आहे. तर तिथे आम्ही फोटो काढले. आपण बाहेर गेल्यानंतर फोटो काढल्याशिवाय काही राहत नाही, कारण ह्याच खूप छान आठवणी आपल्याकडे जपून राहतात, ज्या आपण कधीही बघू शकतो, त्यांचा आनंद घेऊ शकतो. आणि पुन्हा आपण इथे येतो की नाही आपल्याला माहीत नसतं, पण आपण आल्यानंतर मग सर्वच काही एन्जॉय करून घ्यायचा असतो. चला मस्त आता आम्ही सर्व काही दर्शन वगैरे घेतलं महादेवांचं आणि खाली आलो. तर एक शॉप होतं इथे ना, बऱ्याच गोष्टी होत्या पण खूप खूप महाग होत्या. तर मला ही कॅप पण खूप आवडली, म्हटलं आपण याच्यावरती पण फोटोशूट करू, पण त्या दीदीने ना खूप किंमत सांगितली होती, त्यामुळे मग मी काही घेतली नाही. जवळपास 500 रुपयाच्या आसपास सांगितलेली होती. तर म्हटलं चला दुसरीकडे बघू मिळाली तर. तर आता मी खाली जाता जाता आहे ना बरेच फोटोशूट केले इथे. आणि खाली नंदी महाराज पण खूप छान मस्त उभे होते, तिथे सुद्धा आम्ही ग्रुप फोटो काढले आणि बरेच रील्स वगैरे थोड्याफार आम्ही तिथे बनवल्या.
खूप छान मस्त, खूप छान मस्त देखावे आणि महादेवांची इतकी छान अशी भव्य मूर्ती आज बघायला मिळाली आम्हाला इथे येऊन. खूप भारी वाटलं. संध्याकाळचं वातावरण आहे, ऊन नाही आणि खूप छान मस्त सर्व काही बघितलं आम्ही. खूप एन्जॉय केला, खूप फोटोशूट केले. अजून पण चालूच आहे आमचे सर्वांचे फोटो करायचं काम.
तिथून मग आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो होतो. तर आम्ही आता चाललो आहे जैसलमेरमध्ये. तर तिथे वाळवंट आहे, तुम्हाला माहितीच आहे, तर बऱ्याच ताईंनी बघितलेलं असेल. खूप छान मस्त आहे तिथे पण जाण्यासाठी. तर सूर्यास्त होतच होता, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली होती.
आता आम्ही एका ठिकाणी उतरलो आहे, चहा घ्यायचा आहे सर्वांना. चहा टायमिंग झालेला आहे आणि अवतार खूप खराब झाले सर्वांचे. आम्ही झोपलो होतो ना, त्यामुळे केस वगैरे सगळे विस्कटले आमचे.
समोर खूप छान मस्त हॉटेल आहे, बरं आहे जरा.
चांगली एसी रूम मध्ये पुढं. त्याच्यामुळं.
चला आतमध्ये चला, बाहेर का बरं बसलंय?
थोडस हवेशीर बसलं.
बाहेरची हवा बी घेतली पाहिजे ना.
बाहेर गाडीतून मध्ये बसले त्यापेक्षा थोडी बाहेरच्या हवा घेऊ.
ठीक आहे, चला आतमध्ये छान आहे,
ते गाडीच्या काचा उघडायचं आपलं.
मस्त आहे हॉटेल. वरती रस्त्याला एक हॉटेल आम्हाला खूप छान दिसलं, तर तिथे आम्हाला सर्वांना चहा घ्यायचा होता आणि तिथला चहा पण एकच नंबर होता. तर चहा थोडासा फिकाच होता, पण आलं भरपूर टाकलेलं होतं. मी घरी आल्याचा चहा करते, कधी प्यायचा असला मला तर. आता तर माझा चहा पण बंद होता, पण असं कुठे बाहेर आलं फिरायला कोणासोबत तर सर्वांसोबत आपण घेतोच चहा, म्हणून मग मी घेतला, कारण थंडी पण खूप वाढलेली होती. थंडीच्या वातावरणामध्ये वाटतंच आपल्याला थोडंसं गरम काहीतरी घ्यावं आणि मला थंडीचा खूप त्रास होतो, तुम्हाला माहितीच आहे. तर सर्वांनी चहा घेतला इथे. नंतर मग आम्ही चहा घेतल्यावर पुढे निघालो. आता आम्हाला अधेमध्ये कुठे थांबायचं नव्हतं, डायरेक्ट जैसलमेरमध्ये जायचं होतं आणि जैसलमेरमध्ये जाण्यासाठी आम्हाला 12 किंवा 1 वाजणार होता रात्रीचा. तर आम्ही प्रवासामध्ये मग झोपलो, कारण दुपारच्या झोपा झालेल्या नव्हत्या. रात्री पण आम्ही कुठे मुक्काम केलेला नव्हता आणि 8, सव्वा 8 वाजले. तर सर्वांना जेवायचं होतं, भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही रस्त्याने एक छान हॉटेल पण बघत होतो. तर एक ठिकाणी आम्हाला मस्त हॉटेल मिळालं, खूप छान मस्त टेस्ट होती तिथल्या भाज्यांची आणि हॉटेल पण खूप छान होतं. हॉटेलच्या बाहेर पण आहे ना बऱ्याच फोर व्हीलर लावलेल्या होत्या, म्हणजे इथली टेस्ट चांगलीच असावी, कारण आम्हाला असं ऐकण्यात आलं होतं की राजस्थानला व्यवस्थित जेवण नीट मिळत नाही आणि म्हणून म्हटलं की आपण घरूनच काहीतरी बनवायला घेऊ, पण आम्ही तेही आणलं नाही. तर इथे आल्यानंतर खूप छान वाटलं, जेवण पण मस्त होतं आणि बसायची सोय बघा ना इतकी मस्त होती. तिथे बैठक जेवण होतं, तर आम्हाला असा छोटा मध्ये चौरंग दिलेला होता, पाट म्हणतो ना आपण, टेबल, तर टेबलावरतीच आम्हाला सर्व काही प्लेट्स वगैरे दिलेल्या होत्या आणि छान आमची सर्वांची जेवण अशी बसून झाली, जसं आपण घरामध्ये मांडी घालून बसतो त्या प्रकारे.
हॉटेलमध्ये जेवण झाल्यानंतर मग आम्ही सर्वजण आता पुढे निघालो होतो. पण जेवल्यानंतर मग सुस्ती येते ना, झोप येते. गाडीमध्ये थोडी थोडी आमची झोपही झाली होती आणि आम्ही नंतर मग जैसलमेरमध्ये पोहोचलो. जवळपास 1 वाजला होता रात्रीचा. खूप उशीर झाला होता, त्यामुळे रूम पण इथे राहिलेल्या नव्हत्या शिल्लक, फक्त 2 रूम होत्या. तर त्यांनी आम्हाला 2 रूम दिल्या. मग एका रूममध्ये आम्ही सर्व बहिणी आणि दुसऱ्या रूममध्ये मिस्टर आणि दाजी ते झोपले. तर अशा प्रकारे ही वॉशरूम आहे. तर सर्वजण दमलेले थकलेले होते ना, त्यामुळे झोपून घेतलं सर्वांनी. फक्त मी जागी होती कारण मला व्हिडिओ एडिट करून अपलोडला लावायचा होता, त्यामुळे 3 वाजले मला झोपायला.
आवरलं का?
आवरलं आवरलं. गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांचं आवरून झालेलं आहे आमचं. पहिल्यांदा आम्ही असे कपडे घातलेले आहे बरं का. कसे दिसत आहे आम्हाला सर्वांना?
हाय.
जया ताईंचा ड्रेस खूप छान आहे, मस्त आहे.
ओके.
कशी दिसते? छान दिसते.
जाऊ जवळ.
चलो.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना.
शुभ सकाळ. चला लिफ्ट चालू करा, आता खाली जायचंय, चहा पाणी घ्यायचं आहे. चला.
हा, हे परत आले वर.
का बरं आले वरती? हे दोन आमचे हिरो हिरो हिरो. काय झालं तुम्हाला?
सकाळी सकाळी आम्ही सर्वजण लवकर उठलो, तयारी केली आणि आता पुन्हा निघालो आहे पुढे. तर सर्व बॅग्स वगैरे टाकत होते गाडीमध्ये आणि समोर ही पॅलेस आहे ना, महलसारखं दिसतंय. तर तिथे पण आम्ही बरेच फोटोशूट काढले. तर ते फेमस आहे वाटतं, म्हणून तिथले फोटो वगैरे बऱ्याच ठिकाणी बघितले जातात ना, म्हणून म्हटलं चला सेल्फी पण काढून घेतली मी माझ्या मोबाईलमध्ये. आणि हे बघा मिस्टरांचा पण लुक दाखवते तुम्हाला. तर आज मिस्टर खूप छान दिसत आहे. बऱ्याच ताई कमेंट करतील, काल पण खूप साऱ्या ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की भाऊ खूप छान दिसत आहे. तर त्यांना मी टी शर्ट घालायला सांगितला. म्हटलं मी पण व्हाईट टी शर्ट घालते तर तुम्ही पण तेच घाला, म्हणजे आपण दोघे पण छान दिसू, मॅचिंग मॅचिंग फोटोशूटला मस्त वाटेल. तर ह्या हॉटेलमध्येच आम्ही थांबलो होतो. बरीच मोठी बिल्डिंग आहे ही. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्वांना दाखवते, म्हणजे तुम्हाला यायचं असेल तर बरं पडेल, माहिती असली तर.
सौदी अरेबियामध्ये आहे का आपण?
छान वाटतंय ना?
छान वाटतंय, छान.
हात घ्या, हात द्या तिला. हां, बस का?
सकाळी सकाळी सर्वांना चहा घ्यायचा होता म्हणून आम्ही तिथे बाहेर हॉटेल किंवा मग चहा वगैरे शोधत होतो. तर समोरच चहाची टपरी दिसली. चहा छान होता तिथं, भरपूर आलं टाकून केलेलं होता, मस्त होता. सर्वांना चहाची तलफ आलेली होती, कारण राजस्थानमध्ये ना थंडी फार होती. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की थंडी खूप आहे तिकडे आणि मला तर 2 दिवस थंडीचा भयंकर त्रास झाला होता. पण आता विलाजने फिरायला आलो आहे तर माहीत नव्हतं इतकी थंडी इकडे असेल. तर चला आता आम्ही चाललो आहे पुढे. काही जण मागे बसलेले होते, काही जण पुढे बसलेले होते. जागा बदलून बदलून आम्ही मागे पुढे बसायचो गाडीमध्ये. पण प्रवास आमचा हसत खेळतच झाला, खूप छान झाला. रस्त्याने ना इकडे गोल्डन घरं दिसत आहे बघा. तर राजस्थानमध्ये 3 शहर असे आहे की तिन्ही शहरमध्ये घरांचे रंग वेगवेगळे आहे. तर जोधपूर, जयपूर, उदयपूर. तर त्या ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारची घरं आहे. आता आम्ही पुढे जात होतो ना तर रस्त्याने खूप छान हे महल पण दिसला आम्हाला, तेही गोल्डन रंगाचंच होतं. तर इकडे सर्व काही याच रंगाचा दगड आहे, त्याच रंगाची माती म्हणजे गोल्डन, आणि वाळवंटही तसाच. तर वाळवंट आता पुढे आम्हाला लागलं आहे, म्हणजे रेगिस्तान. तर इथली रीती खूप अशी बारीक असते. आता आम्ही सर्वजण आलो आहोत तनोट देवी दर्शनाला. तनोटची देवी आई तर तुम्हाला माहितीच असेल, खूप प्रसिद्ध आहे. जेव्हा भारत पाकिस्तानचं युद्ध चालू होतं काही वर्षांपूर्वी, त्याला खूप वर्ष झाली, तेव्हा पाकिस्तानाचे बॉम्ब ना या मंदिराच्या आसपास पडलेले होते आणि ते फुटलेच नाही, म्हणजे त्यांचा स्फोट झालाच नाही, अशी इथे आख्यायिका आहे. चला तर हे बघा, हे बॉम्ब आहे ना आज पण इथे काचेच्या आतमध्ये लावलेले आहे, आजही ते तसे तसेच आहे. तर हा एक मोठा देवी आईचा चमत्कारच झालेला होता. आणि बॉर्डर मूव्ही तुम्ही सर्वांनीच बघितली असेल, तर ह्याच प्रसंगावरती आधारित मूव्ही बनवलेली होती. त्यामुळे इथे जे पण फोटोज वगैरे लावलेले तर त्यांची सर्व काही माहिती इथे दिलेली आहे, आम्ही तीच बघत होतो. तर आजही हे बॉम्ब इथेच आहे बऱ्याच वर्षांपासून. चला तर आज सोमवार आहे तर महादेवांचं दर्शनही मिळालं इथे. मस्त बाहेर नंदी आणि महादेवांचं आतमध्ये लिंग आहे मंदिरामध्ये, तर तिथेही दर्शन घेतलं आम्ही. आणि पुढे आता तुम्हाला देवी आईचं दर्शन पण दाखवते.
तर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये देवी आईची प्रतिमा मूर्ती आहे. तर आम्ही सर्वांनी मग देवी आईचं दर्शन घेतलं. खूप जास्त तिथे शूट वगैरे करू देते नाही मंदिरामध्ये, म्हणून मग जास्त काही व्यवस्थित नीट दाखवता आलं नाही. तिथून मग आम्ही प्रसाद घेतला आणि बाहेर आलो. इथे आजूबाजूला ना बरेच असे रुमाल बांधलेले दिसत आहे. तर काही मन्नत असेल कोणाची, नवस असेल म्हणून बांधले गेले असेल शक्यतो. बाहेर पण इथे देवी आईची मूर्ती आहे. तर इथं तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा किती छान अशी मूर्ती आहे आणि बाहेरचा परिसर पण खूप असा मस्त आहे. तर इथे बाहेर गेट आहे ना, तर मग आम्ही इथे बाहेरच फोटो वगैरे थोडेफार काढले. गोल्डन रंगामध्येच हा गेट आहे. इथला दगडच वेगळा आहे, बांधकाम खूप वेगळं आहे इथे. तिथून मग आम्ही लोंगेवाला युद्ध ठिकाण बघण्यासाठी चाललो होतो, म्हणजे जिथं भारत पाकिस्तान बाउंड्री आहे. तर तिथून हे बॉम्ब इकडे पडलेले होते ना, म्हणून आम्ही तिथे मग ती जागा बघण्यासाठी आता चाललेलो आहे. तर आपला भारत देशाचा तिरंगा खूप छान असा फडकत होता आणि खूप भारी वाटलं ते सर्व काही बघून. आणि हे बघा इतके मोठे मोठे इथे तोफ होते, तर खूप छान वाटलं ते बघायला, म्हणजे असे असली होते ना ते, त्यामुळे मग आम्ही तिथे फोटो वगैरे काढले. आणि आपल्याला आपल्या देशाचा अभिमानच असतो. आपण कधी जर अशा ठिकाणी गेलो ना तर आपल्या मनामध्ये ना देशाविषयी अजूनही प्रेम वाढतं आणि आपला देश आपल्यासाठी सर्वस्व आहे हेच खरं. आणि ज्यावेळेस मी काही वर्षांपूर्वी वाघा बाँड्रीवर गेली होती ना, तिथे तर भयंकर गर्दी असते ते सर्व काही बघण्यासाठी आणि खरंच अंगावर शहारे येतात ते बघून. खूप म्हणजे खूप छान वाटतं ते सर्व काही वातावरण बघितल्यानंतर. कुठेतरी असं वाटतं की आपण आपल्या भारत देशामध्ये जन्मलो आहे, तर कुठेतरी या गोष्टीचा मनाला आहे ना अभिमान वाटत असतो, समाधान वाटत असतं. तर सर्व काही आजूबाजूचा परिसर तुम्ही आता इथलाही बघितला. बरेच तोफखाने तोफ होते इथे. तर तिथे आम्ही सर्व काही जे काही चांगले चांगले पॉईंट होते तिथे छान छान मस्त फोटो वगैरे काढले आणि सर्व म्हटलं चला तुम्हाला एक एक दाखवू. तर अशा प्रकारे सर्वच बघण्यासारखं होतं आणि खूप छान वाटलं हे सर्व काही बघून.
चला.
चला आता यावरती बरीच माहिती आहे, निवांत वाचून घ्या आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.